राज्य सरकार लागले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक तयारीला, प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश. मुंबई वगळता पिंपरी चिंचवडसह राज्यातील इतर मनपाची निवडणूक पुन्हा 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीनेच होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला गेल्या महिन्यात 6 तारखेला दिला. त्यानंतर महिन्याभराने राज्य सरकारने या निवडणुकीची तयारी सुरू केली असून त्यासाठी प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश काल दिले. पिंपरी चिंचवड महापालिकेत पुन्हा 4 सदस्यीय पद्धतीनेच निवडणूक होणार असून बहुधा ती ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल काही दिवसात वाजणार. पिंपरी चिंचवड मनपा निवडणूक पुन्हा 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीने युतीविना या हेडिंगने आपला आवाजने नुकतीच दिनांक 7 रोजी बातमी दिली होती, ती खरी ठरली. आता फक्त ती युती की स्वबळावर होणार याचीच काय ती उत्सुकता बाकी आहे. ती युतीतील तिन्ही पक्ष स्वतंत्र तर आघाडीतील 3 पक्ष हे आघाडी करून ती लढण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेत मात्र वॉर्ड पद्धतीने म्हणजेच एक सदस्यीय पद्धतीनुसार महापालिका निवडणूक होणार आहे. तेथे 227 वॉर्ड असून तेवढेच नगरसेवक राहणार आहेत. मुंबईच्या या निवडणुकीसाठी स्वतंत्र तर पुणे, पिंपरी चिंचवड व इतर 9 मनपासाठी स्वतंत्र आदेश नगर विकास विभागाने काल काढला. तसाच तो नगर परिषद आणि नगरपंचायतसाठीही काढला गेला आहे. त्यात प्रभाग रचना कशी तयार करायची ते इथपासून तिच्या मंजुरीपर्यंतचे टप्पे सांगण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे बिगुल वाजण्याचा हा पहिला टप्पा आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात ही निवडणूकही जाहीर होऊ शकते. त्यामुळे ऐन पावसाळ्यात वातावरण गरम होणार आहे, कारण इच्छुक कामाला लागणार आहेत. 2011ची जनगणना व 2017च्या प्रभाग रचनेनुसार पुन्हा निवडणूक होणार असल्याने पिंपरी चिंचवड मनपातील नगरसेवकांची संख्याही 128 व प्रभागांचीही 32च राहणार आहे. आता फक्त इच्छुकांना हीच भीती भेडसावते आहे की प्रभाग रचना ही आपल्या पचनी पडेल अशी होते की नाही याची, त्याला किती वेळ लागणार व त्याचे काम कधी सुरू करणार हे मनपाचे निवडणूक विभागाचे प्रमुख अविनाश शिंदे यांना विचारले असता याबाबतचा आदेश वाचल्यानंतर सांगतो असे त्यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजला सांगितले. सध्याचे राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची नियुक्ती गत महापालिका निवडणुकीला पिंपरी चिंचवडमध्ये आयुक्त म्हणून करण्यात आली होती. ही निवडणूक होताच त्यांची मुदतपूर्व बदली लगेच झाली. तसेच यावेळीही होते का याकडे लक्ष लागले, कारण सध्याचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांची टर्म पूर्णच झाली नाही तर ती उलटूनही गेलेली आहे. महापालिका निवडणूक होणार हे आता स्पष्ट झाले असून फक्त ती कधी म्हणजे दिवाळी अगोदर की नंतर होते याचीच प्रतीक्षा आहे. ती पिंपरी चिंचवडमध्ये युती आणि आघाडीत म्हणून होईल की स्वबळावर याविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.